प्रेमळ भक्तांनो, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मातच ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी प्रत्यक्ष कारण असते. काही लोक आपल्याला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतील, तर काही लोक आपल्याला आपल्या चांगल्या कर्माचे फळ द्यायला येतील. म्हणूनच काही लोकांकडून तुम्हाला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळतो. बाकी आयुष्यात प्रत्येक वेळी तुम्ही बाळूमामांवर विश्वास ठेवा आणि नेहमी प्रत्यक्ष त्यांची भक्ती करा. मित्रांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली, आम्ही तुमचं बाळ आहो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल, पण तुमच्या हृदयात या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात किती दिवे जरी लावलात तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं अस उरलंच नसतं, दुःखच उरलं नसतं तर सुख मात्र कोणाला समजलं असतं. माणसाने कितीही डोळे झाकले तरी भगवंतांचे डोळे मात्र उघडेच असतात. म्हणून समजू नका की आपल्याला कोणी पाहणार नाही. तुम्ही माणसाच्या डोळ्यात प्रत्यक्ष धूळ फेकू शकतात, पण भगवंतांच्या कधीच नाही. कर्माचा हिशोब झाल्याशिवाय प्रत्यक्ष राहत नाही, हे मात्र अगदी लक्षात घ्या. खचून जाऊ नको. वेळ दिवस हे आहे तसे कधीच राहत नाही, ते बदलतातच. त्यामुळे तू काळजी करू नको, फक्त थोडा संयम ठेव, सगळं तुझ्या मनासारखं होईल. मी नक्की तुझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या निश्चिंत स्वरूपात करेल. प्रेमळ भक्ता, किती काळजी करत आहेस? मी तुझ्यासोबत असताना तू कशाला घाबरतोस? तुझ्यासोबत मी काही वाईट घडू देणार नाही. तू निश्चिंत राहा आणि फक्त विश्वास ठेव की अश अशक्य गोष्ट आम्ही एका क्षणात नक्की शक्य करू. करून पाहावी प्रार्थना कधीतरी. कोणताच मार्ग नसताना चिमूटभर प्रत्यक्ष मागितलं तर ओंजळभर देईल. प्रत्यक्ष काही शिल्लक नसताना ते म्हणजे श्रीसंत सद्गुरू बाळूमामा आपण प्रत्येक भक्तांच्या नेहमी पाठीशी असतात. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र विश्वास ठेवायचे. तुमच्या विचारांवर लक्ष ठेवा, कारण तुमचे विचार तुम्हाला नक्की घडवतात आणि बिघडवतात. त्यामुळे तुम्हाला काय आणि कसा विचार करायचा आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे, हे भरपूर जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून चांगले विचार करा. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात, बाळा, निवडलेला रस्ता जर सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्न येणार नाही. भले सोबत कोणी असो वा नसो, मी तुझ्या प्रयत्नांना नेहमी साथ देत असतो. तू फक्त घाबरू नको. जेव्हा तुमची तुम तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवतात तेव्हा तुम्ही तुमची लढाई अर्धी तिथे जिंकून जातात. म्हणून पहिला मनावर तुम्ही काम करा, हेच तुमच्यासाठी योग्य गोष्ट आहे. नक्कीच माझ्या भक्तांना खटला प्रत्यक्ष माझ्या न्यायालयात चालतो. माझ्या न्यायालयात खोट्याला अजिबात प्रत्यक्ष जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही, हे गुरुमाऊली नेहमी आपल्याला सांगत असतात. म्हणून तुम्ही संयम ठेवा आणि गुरुमाऊलींवरती नेहमी विश्वास ठेवा. ज्यांना तुझ्या अडचणीत नेहमी तुझी साथ दिले त्यांना तू कधीच अंतर देऊ नको, कारण तेच खरे तुझे हितचिंतक आहेत, हे मात्र नेहमी लक्षात ठेव. मित्रांनो, मोठमोठ्या शब्दांनी नाती टिकत नसतं तर छोट्या छोट्या भावना समजून घेता आल्या पाहिजेत. आरशाची किंमत भलीही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर प्रत्यक्ष हिऱ्यांचे घातलेले दागिने पाहायचेच तर प्रत्यक्ष पन्नास रुपयांचा आरसाच लागतो, हे निश्चिंत तुम्हाला लप लक्षात घ्यायचे. बाकी प्रेमळ भक्ता, जे तू स्वप्न पाहत आहेस ते स्वप्न प्रत्यक्षात नक्कीच उतरणार आणि तू काळजी करू नकोस. फक्त स फक्त थोडा संयम ठेव आणि नेहमी निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर. आयुष्यात जर पुढे जायचेच असेल तर मागील वाईट आठवणींना आणि वाईट लोकांना तुम्हाला विसरावेच लागेल, त्याशिवाय पुढे जाणे अशक्य. नशीब जर तुला काहीतरी चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात ही खरोखर कठीण गोष्टींनीच होऊन जाईल आणि जर नशीब खूप काही तरी अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात खरोखर अशक्य गोष्टीने होऊन जाईल. बाकी मित्रांनो, अशक्य गोष्टी वाटत असतील तर घाबरू नका, निराश होऊ नका. शक्य गोष्ट देखील होईल, फक्त एक ठराविक वेळ येऊ द्या, कारण प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ निश्चिंत स्वरूपात असते. मी तुला त्रास देणाऱ्यांमध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यांमध्ये पाठवले आहे. आणि लक्षात घे, मी नेहमी त्रास देणाऱ्यांच्या नाही तर त्रास सहन करणाऱ्याच्या पाठीशी उभा असतो, हे तुला सर्वात आधी लक्षात घ्यायचे. किती खचलात तरी पुन्हा नव्याने सुरुवात करा, हार मानू नका. भगवंत नेहमी तुमच्या सोबत आहे. चेहरा सुंदर असला म्हणजे समोरचा माणूस देखील सुंदरच असेल असे नसते बरं का. भगवंत सांगतात, खरी सुंदरता ही चेहऱ्याची नसते तर मनाची सुंदरता असते. जरी चेहऱ्याच्या सुंदरतेने मनुष्य प्रत्यक्ष मनुष्य प्रत्यक्ष आपले भाव बदलत असला तरी भगवंत मनाची सुंदर पा सुंदरता पाहतात. हीच गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायचे. ज्यावेळेस वेळ तुमची असते तेव्हा सगळे तुमचे असतील, पण जेव्हा वेळ तुमची नसेल तेव्हा कोणीच तुमचे नसेल. म्हणून निराश होऊ नका. बाळूमामा नेहमी तुमच्यासोबत आहेत एवढा मात्र विश्वास नक्कीच तुम्ही त्यांच्यावर ठेवा. वाटेवर दुःख असेल म्हणून वाट बदलणे चुकीचं आहे. वाटेवर दुःख असल्यास वाट अजिबात बदलू नका. त्याच वाटेवर सुखाचीही तुम्हाला भेट निश्चिंत होईल. फक्त तुम्ही पुढे चालत राहा, चिंता करू नकोस. तू आमच्यावर सर्व सोपवले आहेस ना, मग आता काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू फक्त तुझे प्रयत्न हे प्रामाणिक कर आणि खरोखर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप कर, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बालक आहोत. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म झाले, पण तुम्ही त्यांच्याशी कसे वागता हे मात्र खरोखर तुमचे कर्म आहे. त्यामुळे कोणाशीही वागताना तुम्ही चांगलेच वागा. कर्माचे फळ तुम्हाला निश्चिंत स्वरूपात मिळून जाईल, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. तुमची चांगली वेळ प्रत्यक्ष जगाला सांगते की तुम्ही किती चांगले आहात आणि तुमचा वाईट काळ तुम्हाला सांगून टाकतो की लोक प्रत्यक्ष कसे आहेत आणि आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे, या प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगून जाईल. भगवंत म्हणतात, बाळा मी कोठे गेलो नाही, मी तुझ्या जवळच आहे. ज्यावेळेस तुला माझी आठवण येईल तेव्हा मनापासून तू फक्त मला हाक मार, मी नक्कीच तुझ्यासाठी धावत येईल. नक्कीच हजारो नाती जोड, पण एक नातं तू असं जोडून टाक जेव्हा ते हजारात तुझ्या विरोधात जातील, पण ते एक असलेलं नातं तुझ्यासोबत भक्कमपणे सोबत असेल. आपल्या आयुष्यात कोण येणार आहे आणि कोण जाणार आहे हे खरोखर जन्मातच ठरलेलं असतं. म्हणून निराश होऊ नका, काळजी करू नका. नेहमी तुम्ही आनंदाने जीवन जगा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जे तुला हवं आहे त्यापेक्षा खरोखर उत्तमच गोष्टी तुला मिळून जाईल. तू फक्त आणि फक्त आमची भक्ती कर आणि अगदी ती निस्वार्थ मनाने कर, कारण निस्वार्थ मनाने केलेली परमेश्वरांची भक्ती कधीच व्यर्थ जात नसते. हे मात्र ज्याला समजले तो कधी दुखी राहणार नाही. बाकी मित्रांनो, ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तमच गोष्टी मिळतील. फक्त चांगले कर्म करणं कधी तुम्ही विसरू नका. एवढ्या मात्र गोष्टी नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. बाकी लक्षात घ्या, काही काही गोष्टी असतात ज्या गोष्टी मनुष्याला वाटत असते की आपल्याला त्या गोष्टी हव्या आहेत, पण सत्यस्थिती सांगून टाकतो भगवंत आपल्याला तीच गोष्ट देतो जी गोष्ट आपल्यासाठी सर्वात जास्त योग्य आहे. जेव्हा परिस्थिती तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तिचा निकाल लावण्याचे सामर्थ्य हे तुम्ही मात्र तुमच्याजवळ ठेवा. मामा म्हणतात, कोणाच्या सोबतीची अपेक्षा ठेवून चालल्याने ना लक्ष साध्य होते ना आनंद मिळतो. म्हणूनच माणसानं स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवून हे नेहमी वाटचाल करावी.
याच गोष्टी प्रत्येक मनुष्यासाठी नक्कीच सर्वात चांगल्या आणि सर्वात योग्य आहे. बाकी मित्रांनो, मन रुसलेले असेल, मन प्रत्यक्ष दुःखी असेल तर घाबरू नका. तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांची प्रत्येक वेळी भक्ती करा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात जास्त योग्य गोष्ट आहे. नक्कीच इथे ठेवलेला विश्वास कधीच व्यर्थ जात नाही, म्हणून नेहमी तुम्ही बाळूमामांवरती निश्चिंत स्वरूपात नक्कीच विश्वास ठेवा. बाकी मित्रांनो, ज्या गोष्टी माणसाला रडवत असतात त्याच गोष्टी माणसाच्या आयुष्यात एक ना एक दिवस भरपूर जास्त त्याला हसवत असतात आणि आनंदी करतात. कारण प्रत्यक्ष आपल्या ध्येयाचा रस्ता जो आहे तो रस्ता आपल्याला दुःख नक्कीच देईल, पण पुढे चालून नक्कीच आपल्याला आनंदी तिथे एकशे एक टक्का मिळेल, हे नक्कीच खरे. आयुष्यात कोणती गोष्ट करताना लोक काय म्हणतील या विचार हा विचार अजिबात करू नकोस, कारण आयुष्य तुझं असतं, हे लोकांचं नाही. हीच गोष्ट सर्वात आधी तुला लक्षात ठेवायचे. बाकी मित्रांनो, तुमचं जेव्हा चुकेल तेव्हा दुसऱ्यांचं सगळंच बरोबर असतं असं देखील नसतं, हे मात्र अगदी खरे लक्षात ठेवा. जिथे तुमचा हेतू चांगला असतो तिथे सोबत नक्की सोबती कमी आणि विरोधक जास्त असतात, हे मात्र अगदी खरे. काही ठिकाणी घेतलेला कमीपणा हा योग्य ठिकाणी मोठेपणा प्रत्यक्ष गाजवणारा असतो. बाकी मित्रांनो, शरीराचे सगळे अवयव प्रत्यक्ष धडधाकट असूनसुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जात असतो तेव्हा जगातील कोणतीच सर्जरी त्याला भर करू शकणार नाही. फक्त भगवंतांची भक्ती करणे हेच मनुष्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे आणि ज्याला भगवंतांच्या भक्तीमधली शक्ती कळाली तो मात्र मनुष्य आयुष्यात किती जास्त संकटे जरी आले तरी कधी दुःखी होणार नाही, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरी आहे आणि सत्य आहे. परमेश्वर सांगतो, प्रत्येक गोष्ट जर मी तुला दिलेली असती तर तुला आज तुझ्या जीवनाचे महत्त्व समजले नसते, म्हणून संयम ठेव, चांगली गोष्ट नक्कीच देऊ, फक्त वेळ मात्र लागणार. ज्या माणसाच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसे बरोबरला बरोबर म्हणत असतात आणि चुकीला प्रत्यक्ष चूक म्हणण्याची नेहमी हिंमत ठेवतात, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी आधार देणारा हात आणि रि प्रत्यक्ष रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारे असावे, हे अगदी खरे. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून तुम्ही लहान राहा, हे तुमच्यासाठी कधी चांगली गोष्ट आहे. आणि एक गोष्ट नेहमी व्याजासहित परत मिळत असते आणि करायची असते ती म्हणजे एखाद्याने तुम्हाला दिलेला आनंद. बाकी मित्रांनो, तुम्ही जर इतरांना आनंद द्याल तर तुम्हाला परमेश्वर नक्कीच आनंद देतील, कोणत्या ना कोणत्या स्थितीत, कोणत्या ना कोणत्या वेळी. एवढंच फरक, तो आनंद तुम्हाला दिसणार नाही, पण निश्चिंत स्वरूपात आनंद तुम्हाला मिळून जाईल.
फक्त आणि फक्त संयम ठेवा आणि परमेश्वरांवरती तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवा. नक्कीच भगवंत म्हणतात, घाबरू नको, निराश होऊ नको, वाईट किती काळ जरी असला तरी तू वाईट नाहीस. यावर जरी जर तुला नक्कीच विश्वास असेल तर खरोखर तुझ्या आयुष्यात जी गोष्ट होणार आहे ती गोष्ट तुझ्या आयुष्यातली सर्वात मोठी आणि सर्वात चांगली होणार आहे. फक्त तू चांगले कर्म कर, निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर. आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहो आणि नेहमी आम्ही तुझ्या सोबत असणार, हे मात्र निश्चिंत स्वरूपात तुला लक्षात ठेवायचं आहे आणि नेहमी तुला चांगल्या मनाने आमची भक्ती करायची आहे. बाकी मित्रांनो, परमेश्वरांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी ठरते, पण परमेश्वर एक गोष्ट प्रत्येकाला प्रत्येक संदेशाद्वारे सांगत असतात, ते म्हणजे कोणाचं वाईट प्रत्यक्ष तू करू नको. अर्थात कोणाचं चांगलं करण्याचं जर तुम्हाला प्रत्यक्ष करायचं नसेल तर करू नका, पण वाईट मात्र तुम्ही कधीच कोणाचं करू नका. ही गोष्ट परमेश्वरांनी प्रत्येकाला नेहमी सांगून ठेवलेली आहे आणि प्रत्येक वेळी परमेश्वर ही गोष्ट आपण प्रत्येकाला सांगत असतात, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. नक्कीच मित्रांनो, बाकी तुमच्या आयुष्यात जेवढे काही दुःख आहेत त्यापेक्षा जास्त सुख हे तुम्हाला निश्चिंत स्वरूपात मिळतील. फक्त आणि फक्त तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी उत्तम आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो. नक्कीच भाग्यवंत ठरा. बाकी मित्रांनो, ज्याच्या मनी असते भगवंतांचे नाम, भगवंत असतात त्याच्या पाठीशी ठाम. बाकी ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्यापेक्षा उत्तमच गोष्टी मिळून जातील. संयम ठेवत चला, कारण प्रत्येक गोष्टी लगेच होत नसतात. परमेश्वर प्रत्येक गोष्टीसाठी वेळ घेतो, पण खरोखर कर्म जर चांगले असतील ना तर गोष्टी एवढ्या भारी परमेश्वर देतो ज्याची माणसाने कधी अपेक्षाही केलेली नसते. हे मात्र निश्चिंत स्वरूपात तुम्हाला तुमच्या मनामध्ये घेऊन चालायचं आहे. बाकी मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही प्रत्येकांकडे शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकांना असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळून जातील. जीवनाच्या वाटा किती खडतर असल्या तरी प्रत्यक्ष साठ भरकर असेल तर जीवन प्रवासात कोणताही अप्रत्यक्ष अडसर येणार नाही, हे निश्चिंत खरे. बाकी मित्रांनो, जर तुमच्या मनी भगवंतांचे नाम असेल तर तुमच्या आयुष्यात नेहमी तुम्ही आनंदी राहाल, हे अगदी खरे. बाकी सल्ले देणारे भरपूर भेटतील, पण लढावं एकट्यालाच लागतं. मैदान असो किंवा आयुष्य, हे तुम्हाला नेहमी समजून आयुष्य अगदी आनंदाने, अगदी भगवंतांच्या भक्तीत राहून जगायचं आहे. जर तुम्हाला कोणी दुःख देत असेल तर निराश होऊ नका, अजिबात चिंता करू नका, कारण प्रत्येक मनुष्य त्याच्या त्याच्या कर्माने भोग भोगत असतो. तुम्ही तर नक्कीच त्या प्रकारे कर्म करून त्याला दुःख देऊ नका, कारण नंतर प्रत्यक्ष तुमचे कर्म देखील वाईट होऊन जाते, हे तुम्ही समजून घ्या. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो, लक्षात ठेवा, नियतीचा फेळा सगळीकडे फिरतो, पाप पुण्याचा हिशोब एकशे एक टक्का इथेच लागतो, हे मात्र तुम्हाला समजून घ्यायचे. बाकी मित्रांनो, तुम्ही ज्या कर्माने दुसऱ्याला छळत असता त्याच कर्माने तुमचा सर्वनाश होतो. किती ताकद पैसा असू द्या, नक्कीच म्हणून वाटेल त्या मनाला प्रत्यक्ष लागली लागेल असं बोलून दुखवू नका, कारण नियती एकशे एक टक्का बदला घेतो, हे मात्र प्रत्येकानं लक्षात नेहमी ठेवायचे. काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसे संसारात नाम आहे. कसाही प्रसंग आला तरी नामस्मरण करणं तुम्ही सोडू नका, त्यातून प्रत्यक्ष परमात्मा हात देईल, म्हणजे बाळूमामा आपल्याला प्रत्येक संकटामध्ये हात देतील. एवढा मात्र गोष्टी नेहमी तुम्ही लक्षात घ्या. द्रौपदीची अन्यथा खरी, भगवंतांशिवाय मला दुसरा कोणताच आधार नाही याची खात्री पटणे हेच अन्यतेचे स्वरूप आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचे. एकदा त्याचे होऊन राहिले म्हणजे तो सर्व उपाय काढतो, हे म्हणजे निश्चिंत खरे. घरामध्ये अमुक एक गोष्ट करायचं किंवा नकाच करू असे हट्टाने न म्हणता तुम्ही प्रत्यक्ष राहावे, जसे घडेल तसे प्रत्यक्ष घडू द्यावे. ध्येय असा प्रारब्धावर टाकणे मला फार आवडतो, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी मित्रांनो, नक्कीच प्रपंचात सुखी होणे म्हणजे भगवंताने भगवंतांचे होणे आहे. विषयातले सुख परावलंबी विषयांवर अवलंबून असते. विषय नक्षर प्रत्यक्ष नक्षर आपल्यापासून कधीतरी जाणार, निदान आपल्याला तरी त्यांच्यापासून एक दिवस जावे लागणार. दुसरी गोष्ट म्हणजे विषयाचे सुख इन नक्की इंद्रियाधीन असते. इंद्रिय विकल झाली प्रत्येक विकल झाली म्हणजे सुख कसे मिळणार? बाकी आयुष्यात जेवढे सुख आहे तेवढे सुख मिळणार आणि आयुष्य सुखातच आहे. फक्त तुम्ही तुमच्या मनामध्ये मात्र नकारात्मक विचार कधीच करू नका. एवढ्या मात्र गोष्टी नेहमी तुम्ही लक्षात घेऊन जगा. परमेश्वर सांगतो, दुःखी असशील तर माझे नाम घे, सुखी असशील तरी माझे नाम घे. बाकी एकदा जरी मनुष्याच्या आयुष्यात दुःख आले तर मनुष्य भगवंतांची आठवण काढतो आणि जेव्हा सुख येते तेव्हा माणूस मात्र गर्व करतो. म्हणून तुम्ही सुख आल्यानंतर गर्व करू नका आणि भगवंतांचे नामस्मरण मात्र आयुष्यभर तुम्ही सोडू नका. एवढ्या मात्र गोष्टी निश्चिंत स्वरूपात तुम्ही लक्षात घेऊन हे आयुष्य जगा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जो माणूस नेहमी आयुष्यात चांगले विचार करतो तो पुढे जातो आणि जो चांगले विचार करणाऱ्यामध्ये देखील नकारात्मक विचार टाकतो त्याचे आयुष्य मात्र एकदम प्रत्यक्ष वाईट होऊन जाते. हे मात्र अगदी खरे. आकाश अमर्याद जरी असले तरीही नक्की उड्डाणाला कोणीतरी दिशा द्यावीच लागते, हे लक्षात ठेवा. आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची नसते, ती पैसा असो, पद असो किंवा कोणती असो, ती कधीच कायमची राहणार नाही. आणि म्हणून जेव्हा एखादी गोष्ट तुमच्याकडे राहील तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष समाधानाने राहा, आनंद देखील घ्या, पण गर्व कधी करू नका. एवढं मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. श्रेष्ठता जन्माने मिळत नसते, ती तुमच्यामध्ये असलेल्या गुणांवर मिळते किंवा मिळवावी लागते, हे अगदी खरे. चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या वेळी व चुकीच्या व्यक्तीवर चुकून विश्वास ठेवल्याने चुकांच्या चुकांचा प्रत्यक्ष ढीग लागतो आणि ही चूक वेळ निघून गेल्यावर चुकीच्या वेळेस मात्र मनुष्याच्या लक्षात येते. बाकी प्रत्येकाला आपले कर्म माहिती असतात. विनाकारण गंगेच्या काठी गर्दी कधी होत नसते, हे अगदी खरे. देव म्हणतो, मी कधी कोणाचं वाईट करत नसतो, पण तुम्ही केलेल्या कर्माचे फळ भोगून घेतल्याशिवाय मी राहत नाही. प प्रत्येक वेळी तुम्ही चांगले कर्म करा, हेच तुमच्यासाठी उत्तम प्रत्यक्ष चांगले चांगले प्रत्यक्ष आहे, हे आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असतो. जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. तुम्ही जिंकलात तर तुमची माणसे मागे राहतील आणि हरलात तर तुमची माणसं खरोखर तुम्हाला सोडून जातील, हे अगदी खरे. प्रयत्न करताना चुका होतातच, चुकांमधून येतो तो असतो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते म्हणजे यश. बाकी दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे त्याचाही आनंद मिळणार नाही, हे निश्चिंत खरे. संपूर्ण संपूर्ण एकांतापेक्षा ज्याच्याशी संवाद नाही अशा व्यक्तीच अस्तित्वसुद्धा प्रत्यक्ष आधार वाटतं, हे अगदी खरे. मित्रांनो, भगवंत सांगतात, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासणार नाही. तुम्ही निस्वार्थ मनाने आमची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. बाकी एखाद्याच्या चांगुलपणाला चांगलं म्हणण्या इतका चांगुलपणा चांगल्या व्यक्तीमध्ये असतो, हे अगदी खरे. बाकी मित्रांनो, नेहमी लक्षात घ्या, जीवनामध्ये किती जास्त अडचणी असल्या, किती जास्त संकटे असले तरी नेहमी सकारात्मक विचार करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट निश्चिंत स्वरूपात आहे. कसलं ना कसलं वेड आवश्यक हवं माणसाला, ज्याला प्रत्यक्ष वेडा होता येत नाही तो शहाणा माणूस अजिबात नसतो, हे देखील खरे. परमेश्वराने प्रत्येक माणसाला एक स्वर देऊन पाठवली आहे.
अंतर नक्की अंतर्मनातल्या विनवेवरती तो सूर सतत वाजवत प्रत्यक्ष असतो. बाहेरच्या गोंगाटाकडे थोडं दुर्लक्ष केलं म्हणजे तो सूर ऐकू येतो. तो सूर ऐकू आला म्हणजे जीवन उत्सवासारखं होतं. हे निश्चिंत स्वरूपात खरे. शिक्षणाचा उपयोग माणूस म्हणून माणूस स्वतःच्या विकासाऐवजी दुसऱ्याचा आवाज बंद करण्यासाठी जास्त करतो. ही पद्धत मात्र चुकीचं आहे. बाकी मित्रांनो, आयुष्यात प्रत्यक्ष तुम्ही तुमची इमेज किती चांगली बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी तिची क्वॅलिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लिअरिटीवर अवलंबून असते, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. बाकी जीवनात प्रत्यक्ष मोफत काहीच मिळत नाही, कुठलाही डिस्काउंट नाही, गिफ्ट नाही. जे मिळते ते शंभर टक्के प्रयत्नांनीच मिळते, हे तुम्हाला नेहमी समजून घ्यायचे. शंभर गोष्टी बोलून काही घडत नसते, त्यापेक्षा एकही गोष्ट प्रत्यक्षात कृतीत उतरवतात तो कधीही नक्की श्रेष्ठ मानावा. बाकी जीवनातला सर्वात मोठा गुरु प्रत्यक्ष येणारा काळ आहे, कारण हा काळ जे शिकून जाईल ते कोणीही तुम्हाला शिकवून दे शिकून जाणार नाही, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. वय आणि पैसा यावर गर्व करणे हे अगदी मूर्खपणा आहे, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या एक दिवस एकशे एक टक्का संपतात. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटतात असं काहीच नसते. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं देखील बंद करावं लागतं, हे अगदी तुम्हाला लक्षात घ्यायचे. बाकी जो समजून घेत नाही त्याला समजून सांगणं खरोखर तुम्ही सोडून द्या. मित्रांनो, भगवंत सांगतो, कष्ट करणारे लोक स्पष्ट बोलायला कधी घाबरत नाहीत. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर घाबरू नको, निराश होऊ नको, तू आमची भक्ती कर, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. बाकी खोटं बोलणाऱ्याला प्रत्यक्ष बोलणाऱ्या व्यक्तीच सर्वांनाच आवडतात आणि खरं बोलणाऱ्या व्यक्ती मात्र सर्वांना खट नक्की खटकतात, हे अगदी खरे आहे आणि सत्य आहे. परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जो प्रत्यक्ष करणारा प्र करणार तुझे आदर, तूच त्याला प्रत्यक्ष आदर दे. बाकी प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही जास्त बोलाल तर त्या ठिकाणी एकशे एक टक्का तुमची किंमत कमी होऊन जाईल. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रुपयाचा, झोपडी का असाना पण तिथे घास असावा सुखाचा, तर जीवनाला अर्थ, नाहीतर सगळं व्यर्थ. एकदा जन्म एकदाच मरण, येणारा उघडा प्रत्यक्ष जाणारा उघडा. अरे माणसा काय म्हणतो माझं माझं इतकं काहीच नाही तुझं, एवढं मात्र निश्चिंत स्वरूपात तुम्ही लक्षात घ्या. अश्रूंनीच अश्रूंचा लोट प्रत्यक्ष थोपायचा असतो, अश्रूंचाच प्रत्यक्ष बांध बांधायचा असतो. बाकी मित्रांनो, तुमच्याकडे जेवढं काही परमेश्वरांनी दिलं आहे तुम्ही तेवढ्यामध्ये आनंदी राहायला शिका.
हेच तुमच्यासाठी उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा म्हणजे तुमच्यामुळे कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येणे आहे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश म्हणजे तुमच्यासाठी कोणाच्या तरी डोळ्यात प्रत्यक्ष पाणी येणं आहे. हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. खेळ प्रत्यक्ष जुगाराचा असो किंवा आयुष्याचा, नक्कीच तुमचा एक्का तेव्हाच काढा जेव्हा समोरचा आपल्याला बादशाह दाखवेल, हे तुम्ही समजून घ्या. विरोध एक असा गुरु आहे जो तुमच्या कमतरतेला ते कमतरते देखील प्रत्यक्ष परिणाम अचूक दाखवून देत असतो, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी माणसाची ओळख ही त्याच्या ध्येयावरून होत असते. बाकी मित्रांनो, परमेश्वराने सांगून ठेवले, जे तुला हवं आहे त्यापेक्षा चांगल्या गोष्टी मिळून जातील. संयम ठेव आणि निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर. मुक्तीचा मार्ग नक्कीच व्हा, भक्ताची शक्ती व्हा, मायाचे प्रत्यक्ष साथ व्हा, डोक्यावरचा हात व्हा. नेहमी गुरुमाऊली प्रत्येक वेळी आमच्या पाठीशी राहा ही तुम्ही भगवंतांच्या चरणी निश्चिंत स्वरूपात प्रार्थना करा, भाग्यवंत ठराल. मित्रांनो, आजचा संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, भगवंतांची भक्ती करायचीच असेल तर ती अगदी अगदी तुम्ही निस्वार्थ मनाने करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्व श्रेष्ठ गोष्ट आहे. बाकी दुःख प्रत्येकाला आहेत, फक्त जो सकारात्मक विचार करतो त्याचे जीवन मात्र नेहमी आनंदी आणि प्रत्येक वेळी चांगले होत असते, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरी आहे आणि सत्य आहे. हे तुम्हाला नेहमी समजून आणि आनंदाने जगायचं आहे. आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर आत्ता सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन तुम्ही ऑलवर सेट करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.